लग्नात गेल्याच्या नंतर हा शिरा कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. आणि लग्नात गेल्याच्या नंतर असं वाटतं की हा शिरा कसा बनवतात, पण इतका सोपा आहे ना बनवायला, खूप सोपा. चला तर आज तुमच्यासोबत हा शिरा मी शेअर करणार आहे. आता हे शिरा कोणता आहे तर मूग डाळीचा शिरा आहे. आता सध्या तर प्रत्येक लग्नामध्ये स्वीट डिशमध्ये मूग डाळीचा शिरा होतोच होतो, बरोबर का नाही? कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. करणं तर इतकं सोपं आहे. आता ही एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धा तास भिजू घालून घेतलेली आहे. तुम्ही स्वच्छ धुवूनसुद्धा घेऊ शकता. तर आता भिजू घालून घेतलं ना काय होतं, मस्त खुसखुशीत दाणेदार शिरा होतो. थोडासा वेळ लागतो करायला, पण दाणेदार शिरा होतो. आता ही मूग डाळ घेतलेली आहे भिजू घालून, त्याचं पाणी काढलेलं आहे. त्याला स्वच्छ कपड्यावर घेऊन पुसून घ्या. मी फक्त पुसून घेतलेलं नाही म्हणून कढई काळी झालेली आहे. फक्त पुसून घ्या म्हणजे खाली चिटकणार नाही कढईला. तर छान आता लाल होईपर्यंत डाळ भाजून घ्यायची आहे बघा. आता इकडं डाळ भाजून झालेली आहे, थंड व्हायला ठेवलेली आहे. परत मी कढई घासून घेतलेली आहे. तर इकडं बाजूला एक वाटी पाण्यामध्ये एक वाटी साखर टाकून गरम करून घेतलेला आहे, म्हणजे विरघळून घ्यायची आहे साखर आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे. 2 चमचे रवा घेतलेला आहे. आता कढईमध्ये खूप सारं मोठ्या चमच्यानं 2 चमचे तूप घातलेलं आहे, साजूक तूप. त्यामध्ये रवा घातलेला आहे. रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजेपर्यंत मी इकडं मूगडाळ मिक्सरला छान अशी काढून घेतलेली आहे. मूगडाळ फक्त लाल लाल भाजून घ्यायची आहे बघा. खायला अप्रतिम लागतो हा शिरा. आणि प्रत्येक लग्नात आता ही स्वीट डिश आहे, कोणत्याही कार्यक्रमात स्वीट डिश ठेवतात ते मूगडाळीचा शिरा. आता यामध्ये मी रंग वगैरे वापरलेला नाही, कारण डाळ मस्त लाल लाल भाजलेली आहे. रवा भाजत आला की डाळीचं पीठ घातलेलं आहे. याला आता जास्त वेळ लागत नाही, कारण डाळ अगोदरच भाजलेली आहे. फक्त तुपामध्ये थोडंसं घोळून घ्यायचं आहे. आता भाजून झालेली आहे, गॅस कमी केलेला आहे आणि हे साखरेचं पाणी थोडं थोडं घालून मस्त असं शिजून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरला काढलेली डाळ आहे, थोडंसं शिजायला वेळ लागतो म्हणून पाणी थोडंसं जास्त घातलेलं आहे. आता पाणी आटल्याच्या नंतर काय करणार आहे मी, थोडं थोडं दूध घालणार आहे. 1 कप भरून दूध घातलेलं आहे. आता थोडंसं दूध घातलेलं आहे. आता यानंतर थोडीशी साय घातलेली आहे, साईसोबतच दूध घातलेलं आहे. आता रंग असा दिसतोय, पण शिजल्याच्या नंतर फार छान रंग होतोय आणि एकदम मोकळा सुटसुटीत होतो. आता बदाम थोडेसे टाकलेले आहेत आणि 1 चमचा विलायची पावडर घातलेला आहे. वरून 1 चमचा तूप घालायचा आहे. आता मात्र हलवून घ्यायचं आहे मस्त आणि शिजू द्यायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे.
लगेचच शिजल्या जातो. पाहू शकता, मस्त तूप सुटेपर्यंत शिजून घेतलेला आहे आणि एकदम छान दाणेदार मऊ लुसलुशीत मुगडाळीचा शिरा तयार झालेला आहे. आता नक्की कमेंट करून सांगा, आहे का नाही करणं सोपं? लग्नात बघितल्याच्या नंतर वाटतं की असा शिरा आपल्याला जमतो का नाही की, पण करणं एकदम सोपं आहे. आता हे तुम्ही पीठ महिना ते 2 महिने घरात एअरटाईट भरणीमध्ये करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला करून खाऊ वाटलं तेव्हा शिरा करून खाऊ शकता. डाळ भाजून त्याचं प्रीमिक्स करून ठेवू शकता. कसा वाटला शिरा नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.